नमस्कार शेतकरी मित्र हो, Doctors Mind या चॅनलवर मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपणास पिकांमधील अन्नद्रव्यांच्या कमतरतेची लक्षणे व त्यावर करावयाची उपाययोजना याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. मित्र हो, कुठलंही पीक आपल्या शेतात आपण घेतलं आणि त्यापासून जर जास्तीत जास्त उत्पादन मिळवायचं असेल तर त्या पिकास संतुलित अशा खतांची मात्रा घालणं खूप गरजेचं आहे. त्या पिकास संतुलित अन्नद्रव्यांचा पुरवठा करणं खूप गरजेचं आहे. सध्याच्या घडीला तसं पाहिलं तर शेणखताची उपलब्धता पूर्वीपेक्षा कमी झालेली आहे. पूर्वीच्या काळी शेणखतांचा भरपूर प्रमाणात वापर केल्यामुळे जी काही दुय्यम किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत त्याची कमतरता पिकामध्ये दिसायची नाही, कारण शेणखतामध्ये बऱ्यापैकी सर्वच मुख्य व सूक्ष्म अन्नद्रव्यांची अन्नद्रव्यांचं प्रमाण असतं. परंतु सध्या शेणखताची उपलब्धता, पाळीव प्राण्यांची संख्या बघता ही उपलब्धता कमी होत चाललेली आहे आणि त्यामुळं जमिनीमध्ये या सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता किंवा अभाव असल्याकारणाने त्याची उणीव आपल्याला या पिकांमध्ये दिसून येत आहे आणि एकंदरीतच या सर्व घटकांचा परिणाम हा पिकाच्या उत्पादनावर होत असून त्यामुळे अभाव त्या सूक्ष्म मूलद्रव्यांच्या कमतरतेमुळे किंवा अभावामुळे आपल्याला पाहिजे तसं त्या पिकापासून उत्पादन मिळत नाही. चला तर मग बघूयात पिकांमधील वेगवेगळ्या अन्नद्रव्यांच्या कमतरतेची लक्षणे आणि त्यावरील उपाय.
सर्वात प्रथम मुख्य अन्नद्रव्य जे आहे त्यामध्ये येतं नत्र. आता यामध्ये लक्षणं जर म्हटलं तर झाडाची खालील बाजूची पाने जी आहेत, जी जुनी पानं आहेत ती पिवळी पडायला लागतात किंवा पिवळी पडतात. आपण या फोटोमध्ये पाहू शकता, या पिकाची खालील पाने पिवळी पडलेली आहेत. त्यामुळे मुळांची आणि झाडांची वाढ खुंटते आणि साहजिकच वाढ खुंटल्यामुळे त्याचा डायरेक्ट परिणाम उत्पादनावरती होतो आणि उत्पादनात घट येते. जर ही कमतरता भरून काढायची असेल तर एक टक्के युरियाची फवारणी करायला हवी. शंभर ग्राम युरिया हा दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन त्याची फवारणी केली असता ही कमतरता भरून निघते. तसंच आपण युरियाचा डायरेक्ट डोस देऊन पाणी जरी दिलं तरी तीन ते चार दिवसामध्ये ही नत्राची कमतरता त्या पिकामधील भरून येते. नंतर स्फुरद. स्फुरद या मूलद्रव्याची अन्नद्रव्याची कमतरता जर पिकामध्ये असेल तर फोटोत दाखवल्याप्रमाणे पिकाची पाने ही जांभळ जांभळी किंवा जांभळट रंगाची होतात. अगदी सहजरित्या आपल्याला स्फुरदाची कमतरता पिकामधली याद्वारे लक्षात येते. त्यासाठी एक ते दोन टक्के डायअमोनियम फॉस्फेटची फवारणी करणं गरजेचं आहे. म्हणजेच शंभर ते दोनशे ग्रॅम डायअमोनियम फॉस्फेट दहा लिटर पाण्यात घेऊन फवारणी केली असता स्फुरद या अन्नद्रव्याची कमतरता भरून येईल. याच्या व्यतिरिक्त सिंगल सुपर फॉस्फेट जर आपण पेरणीच्या वेळी शिफारसीत मात्रेप्रमाणे त्या पिकास दिलं तर आपल्याला पिकामध्ये उद्भवणारी ही कमतरता जाणवणार नाही आणि त्या पिकाची गरज त्या शिफारसीत मात्रेप्रमाणे सिंगल सुपर फॉस्फेटमधून भरून येईल. नंतर पालाश. पालाश या अन्नद्रव्याच्या कमतरतेच्या लक्षणं अगदी सहजरित्या ओळखू येतात. फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे पानांच्या कडा ज्या आहेत त्या तांबट पिवळसर होतात आणि ही कमतरता आपण सहजरित्या ओळखू शकतो. पालाशची कमतरता जर भरून काढायची असेल तर एक टक्के सल्फेट ऑफ पोटॅशची फवारणी आपणास घ्यावी लागेल. त्यासाठी शंभर ग्रॅम सल्फेट ऑफ पोटॅश दहा लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी घ्यावी. याच्या व्यतिरिक्त पेरणी करतेवेळी किंवा लागवडीच्या वेळेस शिफारशी मात्रेप्रमाणे आपण त्या त्या पिकास पोटॅश टाकावं, म्हणजे म्हणजे नंतर पीक वाढीच्या काळात आपल्याला पालाशची कमतरता त्या पिकामध्ये जाणवणार नाही. नंतर लोह. लोहाच्या कमतरतेचं लक्षण म्हणजे शेंड्याकडील पानांच्या शिरांमधील भाग पिवळा होतो आणि परिणामी झाडाची वाढ खुंटते. पानांमधील पानांच्या शिरांमधील भाग पिवळा पडल्यामुळे साहजिकच त्याचा डायरेक्ट इफेक्ट हा फोटोसिंथेसिस, प्रकाश संश्लेषणावरती होतो आणि त्यामुळे झाडाची वाढ खुंटते आणि याचा डायरेक्ट परिणाम हा उत्पादनावरती होतो. लोहाच्या कमतरतेवर किंवा लोहाची कमतरता जर भरून काढायची असेल तर आपल्याला हेक्टरी पंचवीस किलो फेरस सल्फेट हे शेणखतासोबत द्यावं लागेल. म्हणजेच पेरणीपूर्वी जर आपल्या मातीमध्ये लोहाची कमतरता असेल तर पेरणीपूर्वीच त्या पिकास शेणखतासोबत हेक्टरी पंचवीस किलो फेरस सल्फेट द्यावं किंवा पेरणीनंतर जर कमतरता उद्भवल्याचं लक्षात आलं तर वीस ग्रॅम चिलेटेड लोह दहा लिटर पाण्यातून फवारावं, म्हणजे लोहाची कमतरता भरून येईल. पुढील अन्नद्रव्य आहे बोरॉन. बोरॉनच्या कमतरतेमध्ये झाडाची शेंडा व कोवळी पाने पांढरट होऊन मरतात आणि बरेचदा सुरकुत्या पडून पिवळे चट्टे पडतात. आपण फोटोत बघू शकतो, ऊसाचं पीक आहे आणि त्यामध्ये जी लक्षणं दिसत आहेत ती पूर्ण पाने जी आहेत, शेंड्याकडील पाने ही आणि कोवळी पाने विशेष करून ही पिवळी दम्म झालेली आहेत. तर ह्या बोरॉनची कमतरता आपल्याला भरून काढायची असेल तर त्यासाठी पन्नास ग्रॅम बोरिक ॲसिड पावडर दहा लिटर पाण्यातून फवारली असता ही कमतरता भरून निघेल. नंतर आहे जस्त. जस्त या अन्नद्रव्याची कमतरता असेल तर यामध्ये पाने लहान होऊन शिरांच्या मधील भाग पिवळा पडतो आणि याचाच परिणाम पाने ठिकठिकाणी वाळलेली दिसतात. तर ही जस्ताची कमतरता जर त्या पिकामधील भरून काढायची असेल तर त्यासाठी वीस ग्रॅम चिलेटेड झिंक दहा लिटर पाण्यातून फवारावं लागेल.
किंवा जर आपल्या मातीमध्ये जस्ताची कमतरता आहे हे अगोदरच माहीत असेल तर पेरणी करतेवेळी किंवा लागवडीच्या वेळेस शेणखतासोबत दहा ते वीस किलो झिंक सल्फेट प्रति हेक्टरी या प्रमाणात द्यावं, म्हणजे पेरणीनंतर किंवा लागवडीनंतर त्या पिकामध्ये जप जस्ताची कमतरता उद्भवणार नाही. नंतर मंगल. मंगल या मूलद्रव्य अन्नद्रव्याच्या कमतरतेच्या लक्षणांमध्ये प्रामुख्याने पानांच्या शिरा ह्या हिरव्या राहतात व शिरांमधील भाग हा पिवळा पडतो आणि नंतर तो भाग पिवळा भाग करडा होऊन पान गळून पडतं. या मंगल अन्नद्रव्याची कमतरता जर उभ्या पिकामधील भरून काढायची असेल तर त्यासाठी वीस ग्राम चिलेटेड मंगल दहा लिटर पाण्यातून फवारले असता ही कमतरता भरून निघेल. आणि जर आपल्याला अगोदरच माहीत असेल तर आपण दहा ते पंचवीस किलो मॅंगनीज सल्फेट प्रति हेक्टरी शेणखतासोबत पेरणी करतेवेळी किंवा लागवडीच्या वेळी देऊ शकतो, जेणेकरून नंतरच्या पिकांच्या वेगवेगळ्या अवस्थांमध्ये आपल्याला मंगल या अन्नद्रव्याची कमतरता जाणवणार नाही. नंतरचं मूलद्रव्य अन्नद्रव्य आहे मॉलिब्डेनम. मॉलिब्डेनमच्या कमतरतेमध्ये पाने पिवळी होऊन त्यावर तपकिरी ठिपके पडतात. या मॉलिब्डेनमची कमतरता भरून काढायची असेल तर हेक्टरी पाव ते अर्धा किलो सोडियम मॉलिब्डेट जमिनीतून द्यावे, म्हणजे मॉलिब्डेनमची कमतरता भरून निघेल. तांबे. तांबे या अन्नद्रव्याच्या कमतरतेमध्ये झाडाच्या शेंड्याची वाढ खुंटते आणि झाडांना डायबॅक नावाचा रोग होतो. झाडे शेंड्याकडून वाळायला सुरुवात होतात. फोटोत आपण पाहू शकतो झाड हे शेंड्याकडून वाळायला लागलेलं आहे. ही कमतरता जर भरून काढायची असेल तर आपल्याला मोरचूद चाळीस ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात टाकून फवारावं लागेल, म्हणजे तांबे या अन्नद्रव्याची कमतरता भरून निघेल. नंतर गंधक. गंधक या अन्नद्रव्याची कमतरता असेल तर झाडांच्या पानांचा मूळचा हिरवा रंग कमी होतो आणि त्या झाडाची पाने मग पिवळी पडतात. फोटोत आपण बघू शकतो झाड सर्वसाधारणपणे हिरवं असतं, पण फोटोमध्ये लाईट येलोविश थोडासा पिवळसर झाड आपल्याला दिसत आहे आणि हिरवा रंग, हिरवा शेड जो आहे तो कमी झालेला दिसत आहे. ही कमतरता जर भरून काढायची असेल तर आपल्याला लागवडीपूर्वी किंवा पेरणीपूर्वी जेव्हा आपण शेणखत टाकणार आहोत त्यावेळी वीस ते चाळीस किलो गंधक प्रति हेक्टरी या प्रमाणात शेणखतासोबत द्यावे लागेल. अशा प्रकारे आपण गंधक या अन्नद्रव्याची कमतरता भरून काढू शकतो. शेतकरी मित्र, आत्ताच आपण वेगवेगळ्या अन्नद्रव्यांच्या कमतरतेची लक्षणे आणि त्यावर वेगवेगळे उपाय काय करायचे हे थोडक्यात बघितलं. पण जर आपल्याकडे शेणखत भरपूर प्रमाणात असेल तर मला वाटतं आपल्याला कुठल्याच सूक्ष्म अन्नद्रव्यांचा पेरणीनंतर पुरवठा करण्याची गरज भासणार नाही. कारण आपण या ठिकाणी पाहू शकतो, जर आपण एक टन शेणखत जर आपल्या जमिनीला दिलं तर त्या एक टन शेणखतापासून किती प्रमाणात वेगवेगळे अन्नद्रव्यांचा पुरवठा होतो. जर एक टन शेणखत आपण आपल्या जमिनीस दिलं तर त्यापासून पाच पॉईंट सहा किलो सर्वसाधारणपणे नत्र पाच पॉईंट सहा किलो, स्फुरद तीन पॉईंट पाच किलो, पालाश सात पॉईंट आठ किलो, गंधक एक किलो, मंगल दोनशे ग्राम, जस्त शहाण्णव ग्राम, लोह ऐंशी ग्राम, तांबे पंधरा पॉईंट सहा ग्राम, बोरॉन वीस ग्राम, मॉलिब्डेनम दोन पॉईंट तीन ग्राम, कोबाल्ट एक ग्राम अशा प्रकारे वेगवेगळ्या अन्नद्रव्यांचा पुरवठा होतो. त्यामुळं माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील की जास्तीत जास्त प्रमाणात शेणखताचा वापर करून आपण आपल्या पिकाचं आणि साहजिकच आपल्या जमिनीचं उत्पन्न जे आहे ते वाढवायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण जर भरपूर प्रमाणात शेणखत वापरलं तर पेरणीनंतर किंवा पिकाच्या लागवडीनंतर शक्यतो आपल्याला या सूक्ष्म अन्नद्रव्यांचा पुरवठा करावा लागणार नाही आणि आपल्या पिकाच्या उत्पादनात नक्कीच भरघोस अशी वाढ होईल.
शेतकरी मित्र हो, या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला आणि इतर शेतकरी बांधवांशी शेअर करायला विसरू नका आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.